भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सध्या कोणाला भेटून आले? तर व्लादिमीर पुतीन यांना, म्हणजेच रशियाच्या राष्ट्राध्यक्षांना. बरं, सध्या माहोल कसला सुरू आहे? अर्थात थर्टी फर्स्टचा. एकतीस डिसेंबर आला की दोनच गोष्टी सुचतात, बसायचं प्लॅनिंग आणि गोव्याची ट्रिप. मस्त गोवा गाठावा, बीचवर पडून नव्या वर्षाचा पहिला सूर्योदय पाहावा, गेलेल्या वर्षाचा सूर्योदय कसा होता हे विसरून जावं, जीवाचा गोवा करावा. तर आधी विषय निघाला रशियाचा, मग विषय निघालाय गोव्याचा. तुमच्या हुशार डोक्यात हुशार गोष्ट आली असेलच, पण नसली आली तर विस्कटून सांगतो. आधी कसं गोव्यावरून आल्यावर पोरं विचारायची, शेठ काय आणलं का नाही? आता हळू आवाजात विचारतात, ते रशियनचा काय विषय? गोव्याला जावं, पाण्यासारखी बिअर प्यावी, बीचवर लोळत पडावं, तर नाही. पोरांना उत्सुकता कसली? तर रशियन वोडका, पुतीन आणि गो गोवा गॉन मधला सैफ अली खान याच्या पलीकडं रशिया माहीत नसणारी पोरही या रशियन नादाला लागलीत. पण कधी विचार केला का की बाबा रशिया आणि गोव्याचं नेमकं कनेक्शन काय असेल? नसला केला तर राहू द्या, तेच सांगतो. तर हे नातं सुरू होतं गोवा मुक्ती संग्रामापासून. तेव्हा पोर्तुगीज गोवा सोडायला तयार नव्हते. भारतीय सैन्यानं त्यांच्यावर हल्ला चढवत पोर्तुगीज चौक्यांवर ताबा मिळवला. पोर्तुगालनं तेव्हा हा प्रश्न संयुक्त राष्ट्रांमध्ये मांडला. त्यांच्या बाजूनं अमेरिका, फ्रान्स आणि युनायटेड किंगडम होतं. पोर्तुगालची बाजू जड होती, पण रशियानं आपली व्हेटो पॉवर भारताच्या बाजूनं वापरली आणि पोर्तुगालचा प्रस्ताव धुडकावून लावला. पुढे जाऊन भारतीय सैन्यानं गोवा मुक्त करत भारतात सामील करून घेतलं. तुम्हाला वाटलं असणार रशियन लोक किती भारी, तर थांबा. पुढे एकोणीसशे बहात्तर साल उजाडलं, तेव्हा रशिया आणि अमेरिकेत शीतयुद्ध सुरू होतं. तेव्हा रशियन राजदूतांनी गोव्याचे तत्कालीन मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकरांना गोवा हे स्वतंत्र राष्ट्र म्हणून जाहीर करा, भारतातून स्वतंत्र व्हा, आम्ही तुम्हाला सगळी मदत करू, अशी स्कीम दिलेली. राजकारणाचा विषय लेडी नेत नाही, तर गोवा रशिया कनेक्शनचा मेन पॉइंट म्हणजे आवड. रशियन लोकांचं फेवरेट टुरिस्ट डेस्टिनेशन आहे गोवा. दोन हजार तीन मध्ये रशियातून गोव्यात पहिल्यांदा स्पेशल फ्लाईट्सनं टुरिस्ट आले आणि गोव्याच्या प्रेमात पडले. त्यानंतर रशिया ते डायरेक्ट गोवा फ्लाईट्स नियमित सुरू झाल्या. तिकडच्या टुरिस्ट कंपन्यांनी खास गोवा पॅकेजेस बनवले, त्यांचा बिझनेस सेट झाला आणि रशियन लोकांना परफेक्ट डेस्टिनेशन मिळालं. पण रशियन लोक गोव्याच्या प्रेमात पडली ती इथं मिळणाऱ्या स्वातंत्र्यामुळे. सेम आपल्यासारखंच हो. म्हणजे कसं, तर आपल्या मंडळात एक कार्यकर्ता असतोय जो इथं दारूला शिवणारही नाही, खाली मान घालून चालेल, घरच्यांना घाबरून राहील. पण याच कार्यकर्त्याला गोव्याला नेलं की बियर, रम, वोडका कशालाच सुट्टी नाही. हेच रशियन लोकांचं झालं. त्यांच्या देशात होती हुकुमशाही. साहजिकच मोकळं ढाकळं वागण्यावर, बोलण्यावर हजार निर्बंध, जरा पाऊल वाकडं टाकायचंय टेन्शन.
गोव्यात सगळा निवांत विषय, इथं नागमोडी चाला किंवा लोळत पडा, कोण काही विचारायला येत नाही. हेच स्वातंत्र्य, गोव्याचं सुशेगाद आयुष्य, इथलं बाप वातावरण रशियन लोकांना आवडलं आणि त्यांचे जथ्थेच्या जथ्थे जीवाचा गोवा करू लागले. त्यात भारत आणि रशियाचे संबंधही चांगले असल्यानं रशियन लोकांना व्हिसा मिळवण्यात अडचणी यायच्या नाहीत. इतर देशांपेक्षा खर्चही कमी व्हायचा. त्यामुळं रशियात गोव्याची माउथ पब्लिसिटी भरपूर होऊ लागली. गोवन लोकही रशियन लोकांचं स्वागतच करायचे, कारण त्यांना माहीत होतं रशियन कार्यकर्ते पैसा खर्च करण्यात पुढं मागं बघत नाही. पण सगळीच रशियन लोक खर्च करणारे नसतात हे गोवन लोकांच्या लक्षात आलं दोन हजार दहा मध्ये. तेव्हा मंदीमुळं टूर ऑपरेटर्सनं आपली पॅकेजेस स्वस्त केली. त्यांना अपेक्षा होती अमेरिका, जर्मनी अशा देशांमधल्या प्रवाशांची. पण गेम असा झाला की मंदीत संधी साधली ती रशियन लोकांनी. अगदी स्वस्त ट्रिप होती म्हणून त्यांनी गोवा गाठलं आणि इकडं आल्यावर खर्च करतानाही हात आखडता घेतला. म्हणजे हे कार्यकर्ते शॅक्सवर बसून सोबत आणलेली दारू प्यायचे, स्वतःच मासे पकडून हॉटेलवाल्यांना फक्त बनवून द्यायला सांगायचे. त्यावेळी रशियन टुरिस्ट आणि गोव्यातल्या लोकल लोकांमध्ये लय राडे झाले. पण एका जत्रेनं देव म्हातारा होत नाही. गोवा आणि रशियाचं नातं टिकलं. ते टिकायला कारणीभूत ठरले गोव्यात स्थायिक झालेले रशियन लोक. नॉर्थ गोव्यात मोरजी नावाचं गाव आहे, ज्या गावाचं टोपण नाव आहे लिटल रशिया. कारण इथं मोठ्या प्रमाणावर रशियन लोकच राहतात. बरं, नुसते राहत नाहीत तर त्यांनी इथं बिझनेस सेट केलेत. हॉटेल्स असतील, गाड्या भाड्यानं देणं असेल किंवा अगदी होमस्टे सारखी सोय. या रशियन लोकांनी इथं जागा, बंगले घेतले आणि पद्धतशीर जम बसवला. जसं मोरजीमध्ये मोठ्या संख्येनं रशियन लोक दिसतात, तशीच आरंबोळ बीचवरही इथं रशियन मार्केट आहे. हात बघून भविष्य सांगणारे रशियन कार्यकर्ते, रेकीवाले, असं सगळा रशियन फील आहे. विशेष म्हणजे इथल्या मार्केटमध्ये जर शंभर रशियन विक्रेते असतील तर भारतीय विक्रेत्यांची संख्या डोक्यावरून पाणी पाच असणार. त्या त्या पाच जणांकडे मोजकेच कस्टमर येणार. पण गोवन लोकांनी हे रशियन मार्केट ओळखले. मोरजी असेल किंवा आरंबोळ, इथं रस्त्यांवरच्या, बीचवरच्या पाट्या, हॉटेलमधली मेनू कार्ड सगळीकडे इंग्लिश बरोबरच रशियन भाषाही वापरली जाते. इथली गोवन लोक जितकं सहज कोकणी बोलतील तितकंच सहज रशियनही, कारण त्यांनी रशियन लोकांनाच आपल्यात सामावून घेतलंय. बरं, या सगळ्याला दुसरी बाजू आहे, ती रशियन माफियांची. गोव्यात जमिनीचे व्यवहार, किरकोळ स्वरूपाचे गुन्हे, अंमली पदार्थ ते अगदी गंभीर गुन्ह्यांमध्येही रशियन गुंडांचं नाव येतं. इथल्या राजकारण्यांच्या मदतीनं रशियन माफिया गोव्यात सेट झाले. त्यांनी मोक्याच्या जागा बळकावत स्थानिकांवरच वर्चस्व मिळवलं आणि दोन नंबरच्या धंद्यात जम बसवला असा आरोप केला जातो. तर राजकारणी बऱ्याचदा गोव्यात रशियन माफिया अस्तित्वातच नाही असा दावा करतात. पण वस्तुस्थिती पाहिली तर अनेक चांगल्या वाईट बिझनेसवर गोव्यात स्थायिक झालेल्या किंवा सेफ्टीसाठी गोव्यात आलेल्या रशियन लोकांचा कंट्रोल आहेच. आता राहिला शेवटचा मुद्दा, ते रशियनचं काय?
तर भावांनो, हा असतोय गंडीव फशीव धंदा. खरं लय डीप जात नाही, पण आमचा एक दोस्त मोठ्या उत्साहानं गेला आणि तीन तास बंगल्यात एकटाच बसून राहिला. बरं, विषय बेकायदेशीर असल्यानं फसवणूक झाली असं सांगणार कुणाला, त्यामुळे उगं घावायची लपडी करू नका. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गोव्यात दरवर्षी तीन ते चार लाख रशियन लोक येतात. गोव्यातच का, तर त्यांच्या मनात गोव्याची आणि पर्यायानं भारताची इमेज भारी. तर आपल्या देशांची एवढी जुनी मैत्री आहे, त्याच भांडवलावर रशियन पोरापोरींची मैत्री वगैरे करा. चार चांगल्या गोष्टी नाही, पण निदान ओळखाचे फ्लेवर तरी माहिती करून घ्या. नाहीच काही जमलं तर चार सेल्फी आणि इंस्टाग्रामवर दोस्तीपर्यंत तरी मजल मारा. आणि हा, समोरच्याचा देश वगैरे कुठलाही असो, गोव्यात गेल्यावर दोन अस्सल गोवन शब्द लक्षात ठेवा. मोग असुनी, let there be love.